सन 2003 पासून शासनामार्फत नक्षल गावबंदी योजना सुरू करण्यात आली आहे. नक्षलवाद्यांच्या दहशतीत जीवन जगणाऱ्या गडचिरोली जिल्ह्यातील 7 दुर्गम गावांनी नक्षलवाद्यांना गावात येण्यास बंदी घातली आहे. अतिदुर्गम भामरागड तालुक्यातील या गावातील नागरिकांनी एकत्रितपणे येऊन सर्वानुमते नक्षलवाद्यांना गावबंदी करण्याचा निर्णय घेतला आहे. तसा ठराव धोडराज पोलीस स्टेशनचे प्रभारी अधिकारी यांच्याकडे सादर केला आहे. ही सातही गावे गडचिरोली जिल्ह्याच्या शेवटच्या टोकावर अबुजमाड परिसराला लागून आहेत. या गावांमध्ये नक्षलवाद्यांचे वर्चस्व होते. तसेच गावातील काही सदस्यांचा नक्षलवाद्यांना पाठिंबा सुद्धा होता. त्यामुळे जिल्हा प्रशासन आणि पोलीस प्रशासनास त्यांच्यापर्यंत पोहोचण्यास अडचणी येत होत्या. मागील 3 वर्षांमध्ये गडचिरोली पोलीस दल पोलीस दादालोरा खिडकीच्या माध्यमातून प्रोजेक्ट उडान अंतर्गत जनजागरण मेळावे, दिव्यांग मेळावे, कृषी सहली, कृषी मेळावे, आरोग्य मेळावे, महिला मेळावे आयोजित केले गेलेत. येथील गावकऱ्यांपर्यंत शासनाच्या विविध योजना पोहोचविण्यात यशस्वी झाल्याने पोलीस दलाप्रती गावकऱ्यांचा विश्वास दृढ झाला. इतर गावातील नागरिकांना देखील पोलिसांना सहकार्य करण्याची भूमिका घेतली आहे.